सकाळी सकाळी इवा घेऊन मी चाललो चेतेच्या वावरात. गल्लीतले लेकरं अडी खेळू राहिले, ते पाहून मले मा लहानपण आठवलं. मग मान खाली घालून मी आलो चेतेच्या वावरात. चेते त्याच्या वावरातलं अळान काढू राहिला. मग दोघांना मिळून तरी 360च्या स्पीडनं पुरं अळान काढून टाकलं. आणि पाणी प्यासाठी आलो हिरीवर. बे, हे लेकरू काले आणलं बे वावरात, ऊन लागीन नाही आले. हिरीच्या दूर होय रे पोऱ्या. पहिले बैलेले पाणी पाजून घेतलं. मग तरी पाणी पिऊन आम्ही झुपलं गाळं. चेत्याच्या पोरासोबत गप्पा गोष्टी करत आम्ही आलो गावात. आणि गावात येऊन घेतलं डवरेचं सामान. आणि आता चाललो आम्ही वावरात भुईमुगाले वाई द्यायले. चेत्या म्हणे तीन डवरे घेतो, म्हटलं नाही, दोनच घे, काही जास्त नाही भुईमुग. आणि वावरात चाललो होतो, आम्हाला रस्त्यानं हरणा दिसले. दुरून पाहणाऱ्याला वाटते बकऱ्याच चरू राहिले. तरी तेले टाटा करून आम्ही आलो वावरात. मग वावरात येऊन झोपले डवरे आणि केली वाई मारायला सुरुवात. भुईमुगात तणनाशक बी शिपलं ना, आता वाई बी मारणं चालू आहे. म्हणजे गवताचं कांडाच झालं पाहिजे. मस्त आम्ही दोघं जण वाई मारू राहिले, तर तेवढ्यात अतुल भाऊ आले. म्हणत मले हाणून पाहू दे एखादा उलटा. म्हटलं फारच चांगला, एक उलटा कशाले, बंद वावरच हाण. अतुल भाऊ मुंबईले सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण अजून बी वावरात आले की वावरातले कामं करू लागतात. मग रप्पा रप्पा हल्ली भुईमुगाले वाई. आणि वाई मारणं झाल्यावर चेत्या म्हणे मला ताण लागली, चाल आपण पाणी पिऊन येऊ. मग हिरीवर येऊन पेलो पोटभर पाणी. आणि पाणी पिऊन इकडे येऊन पाहतो तर बैलेने तर काही चांगल गुत्ता करून ठेवला होता. मग आणलं बा त्याले वळत ताडत गाड्याजवळ, सोडले डवरे आणि टाकले गाड्या. आणि गाड्या झोपून आम्ही निघलो घराकडे. एका घंट्यात तर मारली बा तेवढी वाई. आणि हे आपली स्प्लेंडर आज अतुल भाऊ.